बोला तुमचं काय, कोणाचं आणि त्यांचा काय विषय आहे?
सज्जन गोडसे
त्यांचा काय विषय आहे?
गाड्या सुटल्या.
सुटला. ऐतिहासिक मैदानातला एक आदत एक बैल मैदानातला पाचवा सेमी पळतोय. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक? फॉर्च्युनर गाडीसाठी पात्र. अतिशय सुंदर एक आगळं वेगळं आदतच व्यासपीठ. लढत झाली दोघात. वळवा दुसरा सेमी वळवा.
चला
बापू दुसरा
Rent, security, brokerage.
2,50,550.
निकाल स्क्रीनवर दाखवा 52चा. हा बघा गेले ते बघा, त्यांच्या बरोबर जावा.
वर दाखवा लाईव्ह वाले.
40चा दिलाय, 11चा कॅन्सल करून 5ला दिलाय.
40चा. अहो चिठ्ठ्या टाकलेत राव आम्ही, म्हणून थांबा म्हटलंय, नाही तर सगळ्या चिठ्ठ्या परत काढतो आणि परत टाकतो तुमच्या.
ऐका, गट क्रमांक 40 पर्यंत आपण या ठिकाणी मला वाटतं पहिल्या चिठ्ठ्या टाकल्या, त्याच्यानंतर काही चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत, त्या बदल केलेले गट आहे. ऐका, गट क्रमांक 40 मध्ये जो 11ला निकाल दिला होता तो निकाल कॅन्सल करून तास क्रमांक 5ला निकाल दिला आहे. ती चिठ्ठी आतमध्ये टाकलेली आहे. त्यानंतर गट क्रमांक 43 मध्ये पहिला निकाल 2ला होता, तो कॅन्सल करून या ठिकाणी 7ला निकाल दिलेला आहे. गट क्रमांक 46 मध्ये पहिला निकाल होता 6 नंबर तासाला, तो निकाल बदलून या ठिकाणी 5 नंबर तासाला निकाल दिलेला आहे. आणि गट क्रमांक 47 मध्ये पहिला निकाल होता 6 नंबर तासाला, तो निकाल बदलला आणि 5 नंबर तासाला निकाल दिलेला आहे. या पद्धतीचे निकाल आहेत. आणि त्यानंतर लक्षात घ्या, गट क्रमांक 36 मध्ये पहिला निकाल 2ला दिला होता, त्यामध्ये 8 नंबर तासाला म्हणजे दोघात सामना निकाल दिला आहे. 36 मध्ये 2 आणि 8 नंबर तासावरती सामना निकाल दिला आहे. दोघांनी एकमत करायचे, एक चिठ्ठी अगोदर टाकलेली आहे, त्या दोघांनी आपसमध्ये संगनमत करून या ठिकाणी आपला निकाल या ठिकाणी मान्य करायचा आहे.
वळा दुसरा सेमी वळा या मैदानाचा.
कुठला
पुकरा बबलू भैया दुसरा सेमी
बघाय गेलेत, बघाय गेलेत. सांगितलं, बघाय गेलेत. आओ बघाय गेलेत. ऐका की, ऐका ऐका, इथनं पंचांना आम्ही लावलोय बघायला. हे निकाल पहिले कन्फर्म केले, आता तो राहिला एक 54चा निकाल आणि तो निकाल एक 52चा, 52 आणि 54 फक्त राहिलाय. तो निकाल कन्फर्म झाला की चिठ्ठी लगेच टाकले जातील बाकीच्या.
हा सेमी फायनल 5चा सुद्धा निकाल पेंडिंग आहे आणि 4चा निकाल राहिलाय, तो सुद्धा द्या.
हरिभाऊ.
Hello sir, Vikas sir.
42चा 5. विकास सर, मगाशी 42 मध्ये एक निकाल पेंडिंग राहिला होता, ऑब्जेक्शन घेतलं होतं, ते पंचांनी निर्णय दिले.